नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची माहिती बघायची आहे. तुम्हाला माहीतच असेल की सध्या हिवाळी अधिवेशन सुरू होतं नागपूर या ठिकाणी. तर त्या ठिकाणी बऱ्याचशा घोषणा सरकारने शेतकऱ्यांसाठी केलेल्या आहेत. त्यामध्ये कर्जमाफी असेल, सिंचन असेल किंवा दुष्काळी निधी असेल किंवा अतिवृष्टीचे पैसे असतील किंवा सिंचन योजनेसंबंध अशा बऱ्याच घोषणा सरकारने या ठिकाणी केलेल्या आहेत. मित्रांनो, त्या संदर्भात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मुख्यमंत्र्यांनी ज्या घोषणा केलेल्या आहेत त्या आपण या ठिकाणी लाईव्ह बघणार आहोत मित्रांनो. तर चला मित्रांनो, बघूया मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलेले आहे.
समृद्धी महामार्गामुळे विदर्भ, मराठवाडा असे 3 टुरिझम सर्किट आपण तयार करतोय. त्याचबरोबर त्या ठिकाणी 13 ठिकाणी कांदा इरॅडिशन सेंटर आपण काकोडकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सुरू करतोय आणि त्याचा फायदा देखील शेतकऱ्यांना होणार आहे. आणि मी माझ्या भाषणात सांगितलं, संत्र्याचा जो आहे जे बांगलादेशला जाणारा संत्रा त्याच्यावर आयात कर इम्पोर्ट ड्युटी वाढवल्यामुळे आपण त्याला देखील 139 कोटी रुपयाचे बच्चूभाऊ अनुदान दिलेलं आहे. आणि त्याचबरोबर धानाला 20,000 रुपये हेक्टर आपण बोनस दिलेला आहे. कापसाचा आणि याचा ना कापूस आणि सोयाबीन यांच्या मूल्य साखळ्या विकसित करण्यात आल्या आहेत आणि या नुकसान भरपाईमध्ये देखील कापूस आणि सोयाबीनला बच्चूभाऊ 27,000 रुपये हेक्टरी आपण मदत देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि त्यामध्ये आम्ही इथे उत्तर देण्याच्या अगोदर 14 शेतकरी आपण बाहेर बोलावले होते. सिम्बॉलिक त्यांना 27,000 गुणिले 3 हेक्टर 81,000 चेक देखील आपण त्यांच्या हातात देऊन आलोय. आणि संध्याकाळी त्याच दिवशी डीबीटीने त्यांच्या खात्यात पैसे जमा झालेले आहेत. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, त्याचबरोबर चालू वर्षी 520 कोटींचे कार्यक्रम आपण या चालू वर्षी राबवणार आहोत. 238 कोटी 89 लाख कापसासाठी आणि 281 कोटी 97 लाख सोयाबीनसाठी. कापसासाठी 500 व सोयाबीनसाठी 270 शेतकरी उत्पादक कंपन्या आपण स्थापन करण्यात येणार आहेत. त्याचबरोबर मगाशी सांगितलं मी धानाच्या बोनसचं सांगितलं, त्याचा लाभ जवळपास 6 लाख शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्याचबरोबर महाविकास आघाडी सरकारने जे पैसे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेतले द्यायला पाहिजे होते ते विसरले, परंतु आम्ही विसरलो नाही, आपलं सरकार विसरलं नाही. 6.5 लाख शेतकऱ्यांना या ठिकाणी त्याची देखील कर्जमाफी या ठिकाणी सरकारने देण्याचा निर्णय घेतलाय. 5,500 कोटी रुपये त्याला खर्च येणार आहे आणि त्यामुळे त्याच्यात विदर्भाला देखील मोठ्या प्रमाणावर फायदा होणार आहे विदर्भातल्या शेतकऱ्यांना. आणि म्हणून या 6 लाख शेतकऱ्यांना फायदा होईल त्यासाठी 1,400 कोटी धानाचा जो बोनस आहे 1,400 कोटी निधी लागेल नाना. आणि विदर्भातील सिंचनाचा अनुशेष पूर्णपणे दूर करण्यासाठी सरकारने पावलं उचलली. पैनगंगा नदीवर 11 बॅरेजेस देखील बांधण्यात आले आणि त्याचबरोबर जिगाव प्रकल्पाला गती दिलेली आहे. वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पासाठी 83,646 कोटी रुपये खर्च येणार आहे. त्याला केंद्राकडे देखील आपण आदरणीय प्रधानमंत्री महोदयांकडे देखील विनंती केलेली आहे. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेत 10 प्रकल्प पूर्ण झाले असून उर्वरित 17 प्रकल्प जून 2025 पर्यंत पूर्ण करण्याचा आपला मानस आहे. आत्महत्याग्रस्त विदर्भ आणि मराठवाड्यातल्या बळीराजा जलसंजीवनी योजना राबवली जाते, त्यात 91 प्रकल्पांचा अध्यक्ष महोदय आपण समावेश केला आहे. पूर्व विदर्भात 6,074 माजी मालगुजारी तलाव आहेत, यातल्या 2,588 तलावांची वर्ष 2025 पर्यंत पुनर्बांधणी करण्यात येईल. 533 कोटी निधी त्याला देखील आपण मंजूर केलेला आहे. अमरावती येथे PM मित्रा टेक्स्टाईल पार्क उभारण्यात येणार आहे बच्चूभाऊ, त्याच्यामध्ये हजारो लोकांना त्या रोजगार मिळणार आहे, शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे.